नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
आमदार राहुल पाटील यांच्या विकास निधीतून डांबरीकरण रस्त्याच्या लोकार्पण सोहळा शहरातील सुपरमार्केट लोकमान्य नगर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार राहुल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. आमदार राहुल पाटील यांनी या वार्डामध्ये अनेक विकासाचे कामे केली आहेत. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, अनिल डहाळे, राजू सोनवणे, चंदू शिंदे, प्रशांत ठाकूर, गौतम भराडे, रणजित मकरंद, निलेश भुसारे, निखिल जैन, रितेश जैन, सुशील कांबळे, सुरेंद्र रायलवार, मंगेश शिंदे, नरेंद्र देशमुख, नरेश देशमुख, रमेश शिर्के, अजय भराडे, किरण भराडे, किरण गायकवाड आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
एक मिनिट, थोडं मोठा करा ग्रुप सगळेजण. हा बाबू बाबू भाई, थोडं थोडं मागे थोडा ग्रुप मोठा करा सगळेजण. गौतम दादा, थोडं पुढे या गौतम दादा.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.